आमदार संदीप भाऊ धुर्वे यांच्या प्रयत्नाने शासकीय तंत्र माध्यमिक शाळेचे रूपांतरण शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये केळापूर आणि विधानसभा मतदारसंघात आणि तालुक्यातील सावळी सदोबा एका तीन ते चार हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये आमदार डॉक्टर श्री संदीपजी धुर्वे यांनी आर्णी तालुक्यात दुसरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंजूर करून आणली. सोबतच संस्थेत अतिरिक्त वर्गखोल्या बांधकाम करण्याकरिता निधी मंजूर करून घेतला, त्याचे बांधकामासही सुरुवात होत आहे. याचा फायदा मतदारसंघातील मुलामुलींना होईलच, तसेच राज्यातील इतरही मुलामुलींना होईल. त्यांना रोजगार व व्यवसाय निर्मितीचे प्रशिक्षण घेऊन त्यांना रोजगार प्राप्त होईल किंवा ते व्यवसाय सुरू करू शकतील. महाराष्ट्रात प्रथमच एकाच तालुक्यात दुसरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरू करण्यात आल्याने सर्वत्र आमदार डॉक्टर श्री संदीपजी धुर्वे यांची प्रशंसा केली जात आहे. शेतकरी, शेतमजुराच्या मुलांच्या भविष्याचा विचार करणारा एकमेव आमदार अशी चर्चा सावळी सदोबा परिसरातील नागरिक करीत आहेत. आमदार महोदयांनी आपल्या पहिल्याच टर्ममध्ये दोन हजार सात दोन हजार आठ मध्ये शासकीय तंत्र माध्यमिक शाळा मंजूर करून आणली होती. त्यात दरवर्षी एकशे वीस मुलांना तंत्र विषयाचे प्रशिक्षण दिले जात होते. पण त्यांना I T I मध्ये प्रवेश घ्यायचा असल्यास जिल्ह्यातील दुसऱ्या संस्थेत जावे लागत होते. आता आमदार महोदयांच्या प्रयत्नामुळे सावळी सदोबाच्या परिसरातच I T I सुरू होणार आहे, ज्यामध्ये सहा व्यवसायाच्या बारा तुकड्या असतील व दरवर्षी दोनशे बहात्तर मुले मुली येथे व्यवसायाचे प्रशिक्षण घेऊ शकतात. ह्या I T I कॉलेजमध्ये काही नवीन रेट वीजतंत्री, मेकॅनिक इलेक्ट्रिकल व्हेकल प्रशिक्षण व वातानुकूलित technician, solar technician, drone technician व कम्प्युटर ऑपरेटर अड प्रोग्रामिंग असिस्टंट हे ट्रेड असणार आहे. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.